त्या संदर्भात काय सांगाल कारण विरोधकांकडून असं सांगितलं जाते की तुम्हाला पराभव दिसतो त्यामुळे मला मी तुम्हाला सांगतो अशा प्रकारचं कुठलं पथक आलंय किंवा काय मला स्वतःला उमेदवार म्हणून माहिती नाही परंतु तो निवडणुकीचा भाग असतो एन डी ए म्हणून या देशामध्ये भारतीय जनता पक्ष इतर घटक पक्ष राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आर पी आय मनसे हे सगळे एकत्रपणे या निवडणुकीला सामोरं जातात आणि निवडणुकीचा भाग म्हणून प्रचार यंत्रणेमधल्या तुटी असेल उमेदवारांच्या बाबतीमध्ये सगळे पक्ष एकत्रपणे काम करतात या बाबतीचा आढावा घेण्याच्या संदर्भामध्ये अशा या निवडणुकीच्या पूर्वी ज्या निवडणुका झाल्या अशा प्रकारचं होतं परंतु या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रचार यंत्रणेमध्ये मीडियाच्या मा माध्यमातून काही दाखवलं जातं मला उमेदवार म्हणून या बाबतीमध्ये काही माहिती नाही परंतु तो प्रचाराचा भाग असू शकतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या मतदारसंघातून उमेदवार अधिकच्या अधिक मताने निवडून यावा ही देखील दखल सर्व पक्षांनी घेतलेली आहे एनडीएच्या तुमचे जे विरोधक आहेत संजीव वाघेरे यांचं फॉर्म भरलं आहे संजीव पाटील असं नाव आहे मात्र ते उमेदवार तुमच्याच ओळखीचे आहेत तुम्हीच उभा केलेत का असं बोललं जात आहे नाही बघा देशामध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे या अगोदरच्या निवडणुका झाल्या चौदाच्या असतील एकोणीसच्या असतील साम्य असलेले अनेक उमेदवार होते राज्यामध्ये आता ज्या निवडणुका होतात लोकसभेच्या किंवा देशामध्ये होतात अनेक साम्य असलेली नावं त्या ठिकाणी आहेत तो खरं तर तो निवडणुकीचा भाग असू शकतो लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे आणि या माध्यमातून पुढं जात असताना आपण जर पाहिलं असेल की विरोधी पक्षाचा उमेदवार स्वतःचं काम दाखवण्यापेक्षा ते आरोपाकडे जास्त लक्ष देतात आणि त्यांना माझे तुमच्या माध्यमातून मान्य आहे की तुम्ही जर जे काम केलं ते जनतेपुढे मांडा तुमच्या पायाखालची वाळू सरकली की काय अशा प्रकारचे आरोप करता लोकशाहीमध्ये उभे राहण्याचा अधिकार नाही त्या उमेदवाराला जाऊन विचारा जो उभा राहिलाय तो अजित पवार आणि पार्थ पवार म्हणजे दोघेही वडील आणि पुत्र तुमच्या प्रचारात कधी दिसतील कधी येणार आहे तुम्हाला कदाचित माहिती नाही तुम्ही पाहिलं नसेल राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार यांनी पहिली कार्यकर्त्यांची बैठक घेतली अजितदादा पवार पार पवार हे सातत्यानं कार्यकर्त्याशी संपर्क साधून प्रचारामध्ये भाग घ्या म्हणून सांगतात आणि दुसरी गोष्ट तुमच्या माध्यमातून सांगतो त्यांच्या घरातला त्यांच्या परिवारातल्या सुमित्रात आई उभ्या आहेत त्या प्रचारामध्ये ते व्यस्त आहेत येणाऱ्या कालावधीमध्ये या मतदारसंघामध्ये प्रचाराच्या माध्यमातून की प्रचार सात तारखेचं मतदान झाल्यानंतर तुम्हाला दिसतील तुम्ही तरी काही काळजी करू नका ते येतील